Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग 21. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ पाहू शकता. देशमुख हाऊसमध्ये जयवंत देशमुख आपल्या रूममध्ये अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत होते. एकतर गौरीऐवजी शिवला गोळी लागली, दुसरं म्हणजे त्याचा मृत्यूही झाला नाही आणि तिसरं म्हणजे त्यांच्या माणसांना हॉस्पिटलमध्येही संधी मिळत नव्हती, कारण शिवची सिक्युरिटी खूप टाईट होती. त्यांना समजत नव्हतं की त्याच्यापर्यंत कसं पोहोचावं. ते शिवचा हेतू चांगलाच ओळखून होते. गौरीच्या माध्यमातून तो त्यांच्या फॅमिलीशी जोडून त्यांची प्रतिष्ठा मातीत मिळवण्याचा प्रयत्न करत होता. ज्या माणसाला ते आपला नोकर बनवण्याच्या लायकीचा समजत नव्हते त्याला आपला जावई म्हणून कधीही स्वीकारू शकत नव्हते. आणि मग शिवमुळे त्यांना आपल्या भूतकाळातील रहस्य उघड होण्याची भीतीही वाटत होती, कारण जर असं घडलं आणि एकाने जरी त्याने सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवला किंवा त्यांनी आपल्या श्रीमंतीचा फायदा घेऊन बंद केलेली केस पुन्हा सुरू झाली तर त्यांची वर्षानुवर्षे निर्माण झालेली इज्जत मातीत मिळेल. त्यांनी आता आपल्या माणसांना त्या दोघांनाही संपवण्याचे काम दिले होते, कारण शिवला जिवंत सोडून त्यांनी केलेली चूक त्यांना पुन्हा करायची नव्हती. पण त्यांची माणसं शिव किंवा गौरी यापैकी एकापर्यंतही पोहोचू शकत नव्हती. निखिलने त्यांच्यावरचा धोका बघून सिक्युरिटी खूप टाईट केली होती. हळूहळू शिवची प्रकृती सुधारत होती. गौरी त्याच्या आजूबाजूला राहून त्याची काळजी घेत असे, पण शिवला हे आवडत नसे. तो चिडचिड करायचा. मग गौरी त्याच्या समोरून थोड्या वेळासाठी बाजूला जात असे, कारण यावेळी त्याचं असं रागराग करणं ठीक नव्हते. काही दिवस शिव हॉस्पिटलमध्येच राहिला. तो आता बरा होता आणि त्याला घरी जाण्याची परमिशनही मिळाली होती, पण तरीही त्याला डावा हात हलवायला त्रास होत होता. डॉक्टरांनी सांगितले होते की त्याला वेळ लागेल. निखिलने शिवच्या सांगण्यावरून घरी जाण्याची पूर्ण व्यवस्था केली होती. शिवने आपली गन मागवून घेतली आणि खिशात ठेवून गाडीत जाऊन बसला. गौरीही त्याच्यासोबत बसू लागली. तसं त्याने तिला थांबवलं आणि म्हणाला, दुसऱ्या गाडीत जाऊन बस. का? माझ्या शेजारी बसल्यामुळे काही होतं का? गौरीचं बोलणं ऐकून पुढच्या सीटवर बसलेला निखिल हसू लागला. शिवने त्याच्याकडे रागाने बघितलं तसा तो मान वळवून पुढे वाहू लागला. गौरी आत येऊन बसणार इतक्यात शिव म्हणाला, मी काय बोललो ते ऐकलं नाहीस? दुसऱ्या गाडीत जाऊन बस. का? मला इथेच तुझ्यासोबत बसायचं आहे. शिव तिच्याकडे रागाने बघत म्हणाला, निखिल.
अवी आणि काका काकींना या गाडीत पाठव, आपण दुसऱ्या गाडीने जाऊ आणि तू माझ्या मागे येऊ नकोस. गौरीला सांगत तो दरवाजाकडे वळला तेव्हा गौरी त्याचा हात धरून म्हणाली, माझ्यासोबत बसायला काय प्रॉब्लेम आहे? मी तुझी बायको आहे, घाबरू नकोस. मला गाडी आणि बेडरूममधला फरक माहीत आहे आणि आता आपण तिकडेच जात आहोत, तर मी इतकी घाई दाखवणार नाही. गौरीने स्माईल देत त्याच्याकडे पाहिलं. शिवने तिच्याकडे रागाने पाहिलं आणि तिचं तोंड पकडत म्हणाला, आपल्या लिमिटमध्ये राहा. मग पटकन तिचं तोंड सोडून तो बाहेर निघून गेला. गौरीच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण तिने ते डोळ्यातच थांबवलं. काही वेळाने शालिनी तिच्या बाजूला येऊन बसली. शैलेश आणि अवी पुढे बसले. काही गाड्यांच्या मधून दोन गाड्या त्यांच्या गंतव्यस्थानाकडे निघाल्या. त्या हॉस्पिटलमधून बाहेर निघताच थोड्याच अंतरावर असलेल्या काही गाड्या त्यांच्या मागे लागल्या. काही वेळाने दोन गाड्या देशमुख हाऊस बाहेर येऊन थांबल्या. निखिल आणि शिवसोबत काही लोक त्यातून बाहेर पडले. शिव, मी पुन्हा एकदा सांगतोय, जाऊ दे. तसंही तू पूर्णपणे बरा झाला नाहीये. मी जिवंत आहे हेच खूप आहे. त्याच्या या वागण्याचं उत्तर देणं खूप गरजेचं आहे. त्यांना हे सांगावं लागेल की समोर कोण उभा आहे, नाहीतर त्यांची हिंमत वाढेल. चल माझ्यासोबत, असं म्हणत तो पुढे सरकला. वॉचमन आणि बॉडीगार्ड्सने त्यांना घराबाहेर थांबवले. शिवचा बॉडीगार्ड पुढे सरसावला, पण शिवने त्याला थांबवले आणि वॉचमनला म्हणाला, जा आणि जयवंत देशमुख यांना सांग की शिव पाटीलला भेटायचं आहे एकट्यात. नाही शिव, मी तुला एकट्याला जाऊ देणार नाही, तू चल इथून, निखिल म्हणाला. मला काही होणार नाही निखिल, तो इथे काहीही करणार नाही. आता शिव त्याच्या मामूली मॅनेजरचा मुलगा नाही. शिव पाटील आज त्याच्या बरोबरीने उभा आहे, म्हणून तो असा मूर्खपणा करणार नाही, नाहीतर त्याचं पॉलिटिकल करिअर धोक्यात येईल. मग वॉचमनकडे बघून म्हणाला, जा आणि त्यांना सांग की माझ्याकडे त्यांच्यासाठी काहीतरी आहे. त्याचं ऐकून वॉचमनने बॉडीगार्डकडे पाहिले. त्यातील एक जण आत गेला आणि काही वेळाने परत आला आणि म्हणाला, तुम्ही जाऊ शकता, पण एकटेच. शिव स्माईल करत पुढे सरकला तेव्हा गार्डने त्याला चेक केलं आणि त्याच्यासोबत चालू लागला. निखिललाही आत जायचं होतं, पण गार्डने त्याला अडवले. शिवने त्याला तिथेच थांबण्याचा इशारा केला आणि निघून गेला. शिवला पाहिल्यावर सगळ्यांनाच धक्का बसला. अर्जुन अनामिकाला घेऊन डॉक्टरकडे गेला होता आणि नयन ऑफिसमध्ये गेला होता. नम्रताने शिवला पाहून लगेच नयनला फोन केला, पण तो आल्याने प्रकरण आणखी वाढेल या विचाराने फोन आन्सर करण्याआधीच तिने कट केला. जयवंत देशमुख यांनी शिवकडे रागाने पाहिले तर श्रीकांत यांनी प्रताप यांना डोळ्यानेच प्रश्न विचारला, पण प्रताप यांनी काही उत्तर दिले नाही.
इथे का आला आहेस? जयवंत देशमुख यांनी प्रश्न विचारला. हा कसला प्रश्न आहे? जावई पहिल्यांदाच घरी आला आहे, पाहुणचार करायला हवा, पण इथे तर प्रश्न उत्तरे केली जात आहेत, असं म्हणत तो सोफ्यावर बसला. सर्वांनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. जे बोलायला आला आहेस ते बोल आणि निघ इथून. बसा जयवंत देशमुख, मी जे सांगायला आलो ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. जयवंत देशमुख यांनी प्रताप यांच्याकडे पाहिले आणि रूममध्ये जात बोलले, याला आत घेऊन ये. प्रताप यांनी श्रीकांत यांना तिथेच थांबायला सांगितले आणि शिवला आपल्यासोबत येण्याचा इशारा केला. शिवही त्यांच्या मागे गेला. जयवंत देशमुख यांनी शिवकडे पाहिले तर शिवने स्माईल करत आपल्या खिशातून गन काढली आणि टेबलवर ठेवत समोरच्या खुर्चीवर बसला आणि आश्चर्यचकित झालेल्या जयवंत देशमुखांकडे बघत म्हणाला, हैराण होऊ नका, तुमच्या सिक्युरिटीने चूक केली नाही, त्याने छान चेक केलं, पण शिव पाटील त्याच्यापेक्षा थोडा स्मार्ट निघाला. स्वतःची स्तुती करायला आला आहेस का इथे? नाही, स्वतःची स्तुती करण्यात ती मजा कुठे जी आपल्या शत्रूच्या डोळ्यात त्याची हार बघण्यात आहे. मी तुम्हाला एक संधी द्यायला आलो आहे, जेणेकरून तुम्ही हे बोलू नये की शिवने तुम्हाला संधी दिली नाही. आपल्या नातीला मारण्याची ही संधी तर तुम्ही गमावली, पण मला माहीत आहे की तुम्ही भविष्यातही प्रयत्न कराल आणि तुमचा प्रत्येक प्रयत्न अयशस्वीच होईल, कारण तुमच्या प्रतिष्ठेसाठी, नो नो नो, तुमच्या इज्जतीसाठी पण नाही, तुमचा घमंड, त्यासाठी तुम्ही तिला जगू देणार नाही आणि तुमचा घमंड तोडण्यासाठी मी तिला कधी मरू देणार नाही. म्हणून आज मी तुम्हाला संधी देतोय. दोन पर्याय आहेत तुमच्याकडे, जे तुम्हाला करण्यापासून वाचवू शकतात. ही गन उचला आणि मला शूट करा किंवा स्वतःला शूट करा. आणि हो, यावेळी गन पूर्णपणे रिकामी करा माझ्या छातीत, नाहीतर तुमची गोळी पुन्हा यशस्वी होऊ शकते. फक्त या दोन परिस्थितीतच तुमचा घमंड वाचू शकतो. जयवंत देशमुख यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि हलकेच हसले. आम्ही या बुद्धिबळाचे खूप जुने खेळाडू आहोत आणि तू फक्त एक प्यादा आहेस. मी राजा आहे आणि राजाला हरवण्याची ताकद कोणातही नाही. मला जे करायचं आहे त्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुला वाटतं की तू इथे येऊन मोठा तीर मारला? तू किती हुशार आहेस हे काही वेळातच तुला कळेल. घट्ट धरून बस, नाहीतर खालून जमीन सरकेल. फोन. तुमचा फोन वाजतोय, उचला. कदाचित तुम्हाला काहीतरी सनसनाटी बातमी मिळेल. आणि हो, घट्ट पकडून बसा, नाहीतर पडलात तर या वयात तुमची हाडं जोडणार नाहीत, शिव हसत म्हणाला. जयवंत देशमुखांनी त्याच्याकडे पाहिलं आणि फोन उचलून स्पीकरवर केला आणि म्हणाले, बोल.
या गाड्यांमध्ये कोणीच नव्हते सर, सगळ्यांमध्ये फक्त ड्रायव्हर होते. आपल्यासोबत गेम झाला आहे. हे ऐकून जयवंत देशमुखांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिथे शिव मोठ्याने हसत म्हणाला, आणि अशा प्रकारे खूप जुन्या बुद्धिबळपटूला एका प्याद्याकडून छोटीशी मात. माझ्यासोबत गेम खेळून मी शांत बसेन अशी अपेक्षा करू नका, कारण मी गांधीजींच्या नाही तर भगतसिंगांच्या विचारांशी सहमत आहे. काय वाटलं तुम्हाला, तुम्ही माझ्या मागे माणसं लावाल आणि मला समजणारही नाही? तुम्ही विसरला असाल तर आठवण करून देतो. मी जेवढी पुस्तके वाचली नाहीत तेवढं तुम्हाला वाचलं आहे. मला चांगलंच माहीत आहे तुम्ही केव्हा आणि काय कराल. मला माहीत होतं हॉस्पिटलच्या बाहेर तुझी माणसं नजरा लावून बसली आहेत, म्हणून मी माझ्या सर्व गाड्या रिकाम्या पाठवल्या आणि सगळ्यांना टॅक्सीमध्ये बसून घरी पाठवलं. माहीत होतं मला की तू मला कमजोर समजून याच संधीचा फायदा घेशील, पण तुम्ही तेव्हा जे केलं ते करण्याचा चान्स आता तुम्हाला मिळणार नाही याचा मला खेद वाटतो. माझ्या फॅमिलीकडे बघितलं तरी मी तुमचे डोळे काढून घेईन. मी ठरवलं असतं तर जशी तुम्ही माझी फॅमिली माझ्याकडून हिसकावून घेतली तशी तुमचीही फॅमिली तुमच्याकडून हिसकावून घेऊ शकलो असतो, पण नाही. यामुळे तुमचा पराभव होणार नाही, कारण तुमचं तुमच्या फॅमिलीवर प्रेमच नाही. त्यांच्या असल्या नसल्याने तुम्हाला काही फरक पडत नाही. नाहीतर तुमच्या नातीवर गोळी चालवताना तुमचे हात नक्कीच थरथरले असते. तुमचा खरा पराभव तेव्हा होईल जेव्हा तुमची ही घमंडी मान खाली जाईल, आणि ते मी करेनच. तेव्हाच माझ्या जळणाऱ्या हृदयाला शांती मिळेल आणि माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती. हीच माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती, जी मला कोणत्याही किमतीत पूर्ण करायची आहे. प्रताप, याला बाहेरचा रस्ता दाखव. जयवंत देशमुख आपल्या रागावर कंट्रोल ठेवत म्हणाले. तुझं झालं असेल तर निघ आता, प्रताप म्हणाले. तसा शिव उठत म्हणाला, निघतोय. यांना चांगलं खायला प्यायला द्या, हे मरता कामा नयेत जोपर्यंत यांचा घमंड तुटत नाही. आणि हो जयवंत देशमुख, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ती तुमची नात नाही, माझी बायको आहे आणि तुम्ही तिच्यापर्यंत कधीही पोचू शकणार नाही. बस, खूप बोललास तू. माझा स्वतःवरचा ताबा सुटण्याआधी इथून निघून जा. माझ्यासमोर माझ्या वडिलांचा अपमान करण्याचा अधिकार कोणालाही नाही. कसं करता तुम्ही हे? तुमच्या पाठीचा कणा आहे की नाही हे कळल्यावरही की यांनी तुमच्या मुलीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत तो बाहेर जाऊ लागला. तेवढ्यात श्रीषा धावत तिथे आली आणि शिवला धडकली. ती पडण्यापूर्वीच शिवने तिला पकडली. Thank you काका, श्रीषा स्माईल करत म्हणाली. शिवने तिच्याकडे बघितले आणि मग प्रताप यांच्याकडे बघून म्हणाला, तुमची नात आहे? मी काय म्हणतो सासरे बुवा, हिला आत्ताच मारून टाका. शिव, प्रताप रागाने ओरडले. ओरडू नका प्रताप देशमुख, काय चुकीचे बोलले मी?
तुमची बहीण अशी मोठी झाली होती ना? जर तुम्हाला तिची दया आली नाही, स्वतःच्या बहिणीवर गोळी चालवताना तुमचे हात नाही कापले, स्वतःच्या मुलीसाठी उभे राहू शकला नाही, तर मग आपल्या नातीचे काय सख्खे होणार? काय माहीत मोठी होऊन ही सुद्धा कोणाच्या प्रेमात पडली आणि फॅमिलीच्या प्रतिष्ठेच्या नावाखाली हिला सुद्धा मारून टाकाल. त्यापेक्षा आताच मारून टाका. मग हसत म्हणाला, अरे हो, मी एक गोष्ट सांगायलाच विसरलो. लेकीच्या घरी येण्याची तयारी करा सासरेबुवा, लवकरच आजोबा झाल्याची बातमी तुम्हाला मिळेल. जयवंत देशमुखांनी अचानक त्याच्याकडे पाहिलं. शिव त्यांच्या दिशेने पुढे सरकला आणि टेबलवर हात ठेवत वाकून हसत म्हणाला, किती किती विचित्र गोष्ट आहे ना, ज्या नोकराच्या घराण्याला तुम्ही उद्ध्वस्त करायला निघाला होता, तुमची नात त्याच नोकराच्या घराण्याच्या वारसाला जन्म देणार, ज्याला तुम्ही आपल्या चपलेच्या बरोबरही समजत नव्हता. जयवंत देशमुखांनी रागाने त्याच्याकडे बघत गन उचलली आणि त्याच्या छातीवर पॉइंट केली. पण ते गोळी घालण्यापूर्वीच प्रताप यांनी येऊन त्यांना थांबवले. काय करताय बाबा, इलेक्शनचा टाईम आहे, यावेळी कोणतीही चूक होता कामा नये. त्याला हेच तर हवं आहे की तुमचं नाव खराब व्हावं, म्हणूनच तो इथे आला आहे. शिव हसला आणि बाहेर निघून गेला. श्रीषाच्या मागे त्याला पकडण्यासाठी आलेली नम्रता हे सर्व ऐकून भिंतीचा आधार घेत स्तब्धच राहिली. शिव निखिलसोबत घरी आला आणि सरळ आपल्या आईच्या रूममध्ये निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावर खूप वेदना आणि रागाचे भाव होते, जे बघून सगळ्यांनी काळजीने निखिलकडे बघितले. थोडा वेळ तुम्ही त्याला एकटा सोडा, निखिल म्हणाला. पण त्याची तब्येत ठीक नाहीये अशात, शालिनी घाबरून म्हणाली. तो ठीक आहे काकी, पण यावेळी तो खूप रागात आहे, त्यामुळे त्याला एकटं सोडलेलंच बरं. थोड्या वेळात शांत होऊन स्वतःच बाहेर येईल. ही गोष्ट तर सगळ्या फॅमिलीला माहीत होती की जेव्हा कधी तो रागात किंवा दुःखात असतो तेव्हा तो त्या रूममध्ये जाऊन बसतो आणि त्यावेळी कोणाचंही त्याच्या जवळ जाणं म्हणजे त्याच्या रागाचा शिकार होणे. शैलेशही त्याच्या समोर जाण्याची हिंमत करत नव्हते. शालिनीलाही खूप हिंमत करावी लागत होती, तेही थोड्या वेळाने. म्हणूनच सगळ्यांनी निखिलचं ऐकणं योग्य समजलं आणि आपापल्या कामाला लागले. गौरीला या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. तिला काहीच समजलं नाही. तिने निखिलकडे पाहिले. निखिल तिच्या डोळ्यातला प्रश्न पाहून म्हणाला, एकट्यालाच राहू दे आता, त्याच्या जवळ जाऊ नको. पण काय झालं आहे? मनात हजारो वेदना घेऊन फिरतो तो माणूस, जो स्वतःला निर्दयी बोलतो. कधी कोणी वाचलंच नाही त्याच्या मनाचं बंद पुस्तक की तो का जगाशी इतका नाराज राहतो. वेळ दे आणि समजण्याचा प्रयत्न कर, हळूहळू सगळं समजेल. एवढं बोलून निखिल तिथून निघून गेला. गौरी निखिलच्या बोलण्याचा अर्थ समजण्याचा प्रयत्न करू लागली. इतकं तर तिला समजलं होतं की शिव आपल्या रागामागे वेदना लपवत होता.
पण त्याच्या समोर जाणं घरच्यांनी योग्य समजलं नाही. मग तिनेही जाऊ नये, कारण तिला बघून तर शिव रागाने लाल होतो. याच विचारात ती शालिनीच्या रूमकडे गेली. शैलेश आणि शालिनीने तिच्याकडे पाहिलं. काकी, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. मग आत ये, शालिनी गौरीला म्हणाली. तशी गौरी आत आली. शालिनी तिच्यासोबत बेडवर बसत म्हणाली, बोल, काय बोलायचं आहे? काकी ते. गौरी बोलता बोलता थांबली. शैलेश काहीतरी विचार करत म्हणाले, मी जरा आलोच, तुम्ही दोघी बोला. असं म्हणून ते बाहेर निघून गेले. आता बोल, काय झालं? शालिनी म्हणाली, काकी, ती रूम कोणाची आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला एकटं का सोडलं? ती रूम शिवच्या आईबाबांची आहे. त्यांच्या सर्व ज्या वाचल्या होत्या त्या जपून ठेवल्या आहेत. जेव्हा कधी तो जास्त डिस्टर्ब असतो तेव्हा तिथे जाऊन बसतो. ते या जगात नसले तरी कदाचित तिथे त्याला त्यांच्या असण्याचा आभास होतो. प्रत्येक मुलासारखा त्यालाही आपल्या आयुष्य खुशीत समाधान मिळतं. पण काकी, तो तुमच्याजवळही येऊ शकतो ना? तुम्हीही त्याच्यावर किती प्रेम करता. मी करतेच आणि तोही करतो. पण आई ही आईच असते. शिवच्या आयुष्यात जानकी वहिनीची जागा कोणीही घेऊ शकत नाही. शिव त्यांच्या खूप जवळ होता. वहिनी त्याच्यावर जीव ओवाळून टाकायची आणि तोही एक मिनिट त्या घरात दिसल्या नाहीत तर अस्वस्थ व्हायचा. 100 प्रश्न विचारायचा की कुठे गेली आहे, कधी येणार? आणि आता बघ किती वर्ष ती दिसली नाही, पण एक प्रश्न विचारत नाही. बोलता बोलता शालिनीचा गळा भरून आला. गौरीने तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, तुम्ही म्हणाला होता ना की मला त्यांच्याविषयी सगळं सांगाल? शालिनीने एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, हो. आयुष्यात खूप क्षण येतात आणि जातात. काही आनंदाचे तर काही दुःखाचे, काही आठवणीत राहतात तर काही विसरून जातो. पण जेव्हा एका अपघातात आपण आपल्या माणसाला गमावतो तेव्हा त्यांच्याशी जोडलेली प्रत्येक आठवण आपल्या हृदयात अशा प्रकारे छापली जाते की विसरायचं म्हटलं तरी विसरता येत नाही आणि प्रत्येक क्षणी त्यांच्या असण्याचा आभास करतात. मला आजही चांगलंच आठवतंय जेव्हा मी या घरात लग्न करून या फॅमिलीत आले होते. जानकी वहिनी नावाप्रमाणेच व्यक्तिमत्व, जेवढ्या चेहऱ्याने सुंदर तितक्याच मनानेही. कधीच कोणाशी मोठ्या आवाजात बोलत नव्हती. शेजाऱ्यांशीही त्यांचं चांगलं जमायचं. प्रत्येक सुखदुःखात सहभागी व्हायचे, कारण वहिनीचा स्वभावच असा होता की प्रत्येकजण त्यांच्याकडे आकर्षित होत होता. दादाही तेवढेच प्रेमळ आणि सुस्वभावी होते. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर शैलेश यांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलं होतं. शैलेश नेहमी म्हणायचे की जरी त्यांचे आई-बाबा असते तरी एवढं प्रेम देऊ शकले नसते जेवढं दादा वहिनीने दिलं. घर छोटं होतं, पण या घरातल्या माणसांची मने खूप मोठी. शिव त्यावेळी 5-6 वर्षांचा असेल. दिसायला एकदम आपल्या आईसारखा आणि स्वभाव खट्या कृष्णाची आठवण करून द्यायचा.
पूर्ण दिवस घरात पळत राहायचा आणि खट्याळ स्वभावाने सगळ्यांचे मनोरंजन करायचा. वहिनीला तर दिवसभर आपल्या मागे फिरवायचा. जेव्हा त्या रागाने ओरडायच्या तेव्हा माझ्या मागे येऊन लपून बसायचा की मला वाचव. इतका खट्याळ होता की काय सांगू. जेव्हा तो स्कूलमध्ये असायचा तेव्हा घरी कोणाचंच मन लागायचं नाही, जसं कोणीच घरात नाही. कमी पैशातही किती आनंदात राहू शकतो हे मला या घरात आल्यावर समजलं. महागड्या गाड्या, महागडे कपडे नव्हते यांच्याकडे, पण मोठ्या मनाचे मालक या घरात राहायचे. कधी वाटलंच नाही की मी माझ्या सासरी आहे आणि जानकी वहिनी माझी मोठी जाऊ आहे. आमच्या छोट्याशा सुखी फॅमिलीत अवीच्या येण्याने अजून आनंद भरला. शिवला एक खेळणं मिळालं होतं. म्हणायचा त्याची टीम बनली आहे, आता कोणी त्यांच्याशी लढायला आला तर दोघे भाऊ मिळून त्याला हरवणार. वहिनी थोड्याशा निराश होत्या, कारण त्यांना मुलगी हवी होती. बाप्पाने त्यांनाही नाही दिली आणि मलाही मुलगा दिला. आमचं आयुष्य हसत खेळत चाललं होतं. अवी 1 वर्षाचा होता जेव्हा आम्हाला कळलं की वहिनी पुन्हा गरोदर आहेत. आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की यावेळी घरात लक्ष्मी यावी आणि तसं झालंही. सगळे खूप आनंदात होते. फ्रेंड, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.